Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
प्रथमतः सोलापूर शहरातून एवढं मोठं नियोजन झालं बीआयच्या मार्फत, प्रथमतः आपल्या सगळ्याचं अभिनंदन करतो. आणि ह्या महायुती सरकारनं आपल्याला रस्त्यावर आणलंय, ही बी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. शेतकरी झाले, अपंग लोक झाले, आता बीआयचे सभासद आपल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना बी या लोकांनी रस्त्यावर आणलंय. पण या महायुतीच्या सरकारला सांगतो, तुम्ही हे आंदोलन साधा आणि हलक्यात घेऊ नका. सगळे कॉन्ट्रॅक्टर ऑफिसर लोक असं समजू नका. आज हे रस्त्यावर उतरले, उद्या तुमच्या मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही ते. माझं बीआयच्या सभासदाला, माझ्या बीआयच्या तुम्हाला मी नवीन आहे, नौका आहे, पण माझं तुमच्या सगळ्याला एक विनंती आहे, लक्षात घ्या. आपला जो हर्षल पाटील सांगलीचा जो आत्महत्या केला, ते आत्महत्या पण एक दिवस आंदोलन केले ते आत्महत्येचा विषय संपला असं समजू नका. बंधूंनो लक्षात घ्या, ज्यावेळेस एक माणूस आत्महत्या करतो, मला आज आत्महत्या केल्यावर उद्या सकाळी पैसे मिळतात म्हणून करत नाही. तो त्याच्या जीवाला कंटाळून त्याने आत्महत्या केली. ते आत्महत्या केली तुमच्या आमच्यासाठी, त्यांनी आत्महत्या केली, त्याच्या स्वतःसाठी केली नाही. बंधूंनो, मेल्यानंतर पैसा काय कामाचा आहे, विचार करा. जर अशी कुठली गोष्ट असली, आज मी मरतो बाबा, उद्या माझं बिल येतं, मी जिवंत होतो, असं काही नाही. त्याच्या घरादारावर सगळं त्याच्या मागं त्याच्या बायको, लेकरं, प्रपंच, आई वडील सगळा वाड्यावर पडलाय. जवान पोरगं घरातनं जाणं म्हणजे सोपं नाही. त्याने अजून बी सांगतो, आत्महत्या त्याच्यासाठी नाही, आत्महत्या आपल्यासाठीच केली. एकदम व्याजाने पैसे काढून कामं केलेले आहेत, त्यांची बिलं थकलेले आहेत आणि व्याजाने पैसे काढून इकडून तिकडून गोळा करून कामं केलेल्या लोकांची संख्या 70% आहे. या 70% लोकांची बिलं थकल्यामुळं ही आंदोलनाला उग्र रूप होण्याच्या अगोदर लवकरात लवकर, लवकरात लवकर म्हणताना या आठवड्याभरात सगळ्यांची बिलं देऊन मोकळं करा. एवढे शब्द बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय भीम.